सांगवी खुर्द या गावापासून अट्रावलकडे जाणाऱ्या रस्त्यावर शेतात असलेले राज्य विद्युत वितरण कंपनीचे ट्रान्सफॉर्मर अर्थात रोहित्र अज्ञात चोरट्याने फोडले आहे. चोरी करण्याच्या उद्देशातून त्याने हा रोहित्र फोडला. यामधील सुमारे 200 लिटर ऑइल हे सांडून नासाडी झाली आहे. हा प्रकार रविवारी उघडकीस आला होता. या ट्रान्सफॉर्मर फोडल्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे शेतकऱ्यांना पुरता मनस्ताप सहन करावा लागत आहे. तर याबाबत yawal पोलीस ठाण्यात दिनांक 21 july रोजी sakali 10 वाजता राज्य विद्युत वितरण कंपनीकडून रोहित्र फोडून नुकसान केल्याची तक्रार देण्यात आली आहे. सांगवी खुर्द या गावातून अट्रावल गावाकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर शेता शिवारात राज्य विद्युत वितरण कंपनीचे रोहित्र अर्थात ट्रान्सफॉर्मर आहे. सदर रोहित्रामध्ये कॉपरच्या प्लेट असतील म्हणून कॉपर प्लेट चोरी करण्याच्या उद्देशातून सदर ट्रान्सफॉर्मर अज्ञात चोरट्यांनी फोडून टाकले. मात्र यात ॲल्युमिनियमच्या प्लेट होत्या. चोरट्यांनी रोहित्र फोडल्यामुळे त्यातील 200 लिटर ऑइल हे सांडले गेले आणि नुकसान झाले. दरम्यान रोहित्र फोडल्या गेल्यामुळे या भागातील वीज पुरवठा हा ठप्प झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकाला पाणी देणे देखील कठीण झाले आहे. तातडीने येथे नवीन रोहित्र मिळावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर रोहित्र फोडून नुकसान केल्याची तक्रार yawal पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
इंचा म्हणून नेला नाही त्यांना.
कोणता?
हा. एक इंचा तार आहे ना, हे तांब्यात असता ना, मग
नेमकं काय नेलं मग त्यांना काहीच नाही का?
नेलंच नाही ना.
शोधला असेल त्यांना त्याच्यामध्ये, पण म्हणजे
नेलं.
मग काही करता.
असते जतन करून हा कॉईल मारलेला त्यांना. हा कॉईल तुटायला नको होता.
कोणता तो का?
हा तुटेल नसता ना, चालूही जाते ते.
गाडला कॉईल असेल.
ऑइल टाकलं की चालूही जाते.
त्याला जॉईन गिन मारता नाही आला का?
काढला कॉईल गेला असेल.
कॉईल तोडला आणि त्यानं खालचा बी तुटला आणि खाली बी सगळा तुटेला आहे ना.
तोंडी घे गेलं आणि ते काढला.
मेन कॉईनचा तारा शेडून टाकला ना. आम्ही कॉईन नाही का इकडला?
रिपेअर होईन का होय का नवीनच लागून डायरेक्ट?
मी कॉईल नवी भरता
भरता येईल. विजय ना वाळूमध्ये रिपेअर जागेवर.
हा ना.
ग्रामपंचायत सांगवी खुर्द येथे शिवार पाटाचा शिवार असून जेणेकरून जंगल शिवारातली एक डीपी चोरांनी चोरण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ती डीपी ॲल्युमिनियमची असताना ती डीपी चोरा नेऊ शकले नाहीत. म्हणून पाहणी करता ग्रामपंचायत सांगवी खुर्द येथील बाळू कोळी आणि समस्त गावकरी व ग्रामपंचायत सदस्य हे आलेले आहे. साधारणतः वायरमन यांना कळवण्यात येते की तुम्ही लवकरात लवकर लक्ष द्यावे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.